शिक्षक मित्रांनो, शिक्षक बदलीसाठी संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4 आणि विस्थापित शिक्षक हे कोण कुणाच्या जागा मागू शकतात या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचं नवनवीन कंटेंट सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. संवर्ग 1 कोणाच्या जागा मागू शकतात? बदलीपात्र शिक्षकांच्या व संवर्ग 1 बदलीपात्रमधील ज्या शिक्षकांनी बदलीस होकार दिला आहे त्यांच्या जागा मागता येतील. संवर्ग 2 मधील शिक्षक कोणाच्या जागा मागू शकतात? बदलीपात्र शिक्षकांच्या व सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या व रिक्त पदांच्या वर बदली मिळेल. संवर्ग 3 हे कोणाच्या जागा मागू शकतात? अवघडमधील शिक्षक बदलीपात्र शिक्षकांच्या जागी तसेच रिक्त पदांवर बदली मागू शकतात. संवर्ग 4 हे कोणाच्या जागा मागू शकतात? संवर्ग 4 मधील शिक्षक आपल्यापेक्षा सेवाज्येष्ठता असलेल्या शिक्षकांच्या जागी जाऊ शकतात व रिक्त पदांवर जागा मागू शकतात. त्याचप्रमाणे जे शिक्षक बदलीपात्र आहे त्यांच्यासुद्धा जागा संवर्ग 4 मधील शिक्षक हे मागू शकतात. असे शिक्षक सिनियर जरी असले तरीसुद्धा ज्युनियर शिक्षक अशा शिक्षकांच्या जागा ह्या मागू शकतात. विस्थापित शिक्षक हे कोणाच्या जागा मागू शकतात? विस्थापित शिक्षक हे एक युनिटमधले ते बदलीपात्रांना बदलीपात्र नसलेले असून बदली झालेल्या असेल अशा जागा व अवघडमधील जागा मागू शकतात. अवघड राऊंड. जे शिक्षक जिल्ह्यात सेवाज्येष्ठ आहेत व बदलीपात्र नसतील तरीसुद्धा अवघडमध्ये जावे लागेल, अशा शिक्षकांना फक्त जिल्ह्यातील अवघड शाळा भरावे लागतील. याचा अर्थ असा, जे शिक्षक जिल्ह्यात सेवाज्येष्ठ आहे व बदलीपात्र नसतील तरीसुद्धा अवघडमध्ये जावे लागेल, अशा शिक्षकांना फक्त जिल्ह्यातील अवघड शाळा भरावे लागतील. मित्रांनो, सदर माहिती जर आपल्याला महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून आपण सबस्क्राईब केलेलंच असेल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसह.